जेव्हा पराभव अटळ असतो तेव्हाच धमकावले जाते. मनगटशाही करून निवडणुका जिंकता येत नाहीत, udaynraje bhosle यांची विरोधकांवर टीका. जेव्हा पराभव अटळ आहे मग तेव्हा एकच पर्याय उरतो लोकांना धमकावण्याचा. लोकांच्या हितापेक्षा ज्या लोकांनी त्यांना त्या उंचीवर पोहोचवले त्या लोकांच्या बाबतीतच त्यांनी गैरव्यवहार केला असा आरोप त्यांनी नाव न घेता महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यावर केला. या जिल्ह्यात अनेक चळवळी जन्माला आल्या. मनगटशाही करून निवडणुका जिंकता येत नाहीत. जर करत असतील तर माझं लोकांना आवाहन आहे, त्यांनी तक्रार करावी, पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी, असे वक्तव्य महायुतीचे उमेदवार छत्रपती udaynraje bhosle यांनी कराड येथे केले आहे. SP Originativeसाठी सुनील परीट, कराड.
आता कसं, जेव्हा पराभव अटळ आहे आणि मग एकच पर्याय उरतो लोकांना धमकवण्याचा. आणि जेव्हा शेवटी हा काहीच जेव्हा हाती लागत नसतं आणि कसं लागणार, लोकांच्या हितापेक्षा ज्या लोकांनी त्यांना त्या उंचीवर पोचवलं त्या लोकांच्या बाबतीतच गैरव्यवहार एखाद्या त्यांनी केला तर स्वतः काय त्यांनी स्वतःचं मन स्वतःला खातच ना. आणि त्यांना कळून चुकले की आता आपण आता एकतर धनशक्तीचा वापर करावा, त्यानंतर दणकटशाहीचा वापर करावा. पण हा पश्चिम महाराष्ट्र आहे, म्हणजे हा पश्चिम महाराष्ट्र हा सुसंस्कृत असा हा संपूर्ण, आणि त्यातल्या त्यात सातारा हा विचार करणारे लोक आहेत, विचाराचा वारसा आहे या जिल्ह्यातल्या लोकांना. आणि त्यामुळं ह्या जिल्ह्यात अनेक चळवळी या जिल्ह्यात जन्माला आल्या. आणि असं ही दणकटशाही करून निवडणूक कोणी जिंकू शकत नाही. आणि जर करत असतील तर माझं पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर जे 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 कोण तक्रार करतील त्यांचं निवारण करण्याकरता संमतीनं समज द्यावी, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.